राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. उद्या 15 एप्रिल पासून लागू कृषी विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या लाभाकरिता शेतकरी ओळखपत्र फार्मर ID अनिवार्य करण्यात आलेले आहे. आता हे फार्मर ID तुम्ही स्वतः काढू शकता. कुठे काढू शकता, रजिस्ट्रेशन कसं करायचं याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचा फायदा पीक विमा, अनुदान, PM किसान योजना, इतर शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी होणार आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला काय करायचं आहे, mhfr.agristack.government.in या अधिकृत वेबसाईटवरती जायचे. आता ही वेबसाईट चालू झालेली आहे महाराष्ट्र शासनासाठी. तर या ठिकाणी शेतकऱ्यांना आधी रजिस्ट्रेशन करायचं आहे. आता या ठिकाणी स्क्रीनवरती आपण पाहू शकता, ऑफिशियल आहे आणि फार्मर आहे. तर इथं रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड आपल्याकडे नाही आहे. तर खालच्या साईडला क्रिएट न्यू युजर अकाउंट दिलेला आहे, तर त्याच्यावरती तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. आणि या साईडला ऑफिशियल लिहिलं असेल तर इकडं फार्मर करा आणि त्याच्यानंतर खालच्या साईडला या क्रिएट न्यू युजर अकाउंटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल. तो नवीन पेज तुम्हाला असा दिसेल. त्याच्यानंतर आधार eKYC, आधारच्या बेसिकवरती हे KYC होणार आहे. तर तुमच्या जवळचा आधार नंबर याच्यावरती इथं लिहायचा आहे, एंटर करायचा आहे. त्याच्यानंतर राईट क्लिक करायचं आहे, सबमिट करायचे. सबमिट केल्यानंतर तुमच्या आधार मोबाईल नंबर रजिस्टरवरती एक OTP येईल. तो OTP तुम्हाला याच्यामध्ये एंटर करायचा आहे आणि या ठिकाणी व्हेरीफाय करायचा आहे. व्हेरीफाय झाल्यानंतर तुमचा आधार नंबर, तुमची आधारवरची जेवढी माहिती आहे, तुमचं नाव, पत्ता वगैरे, गाव, पूर्ण डिटेल्स तुम्हाला याच्यावरती इथं दाखवल. व्हेरीफाय ओके दाखवल. त्याच्यानंतर खाली स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, Provide mobile number to link with AgriStack platform. या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर एंटर करायचा आहे आणि व्हेरीफाय करायचा आहे. व्हेरीफाय केल्यानंतर OTP मागण्यासाठी एक ऑप्शन येईल. त्याच्यानंतर OTP टाका. OTP टाकून खालच्या साईडला तुम्हाला इथं व्हेरीफाय करायचं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर आणखीन एक पेज उघडेल. त्या ठिकाणी तुम्हाला युजर नेम आणि पासवर्ड टाकायचं ऑप्शन दिलेलं जाईल. या ठिकाणी सेट पासवर्ड, या ठिकाणी एक अक्षर कॅपिटल टाका, बाकीचे स्मॉल टाका. या ठिकाणी खाली कन्फर्मवरती बी तेच टाका आणि हे केल्यानंतर खालच्या साईडला एक सबमिटचं बटन येईल, ते सबमिट करा. सबमिट केल्यानंतर तुमचा युजर ID आणि पासवर्ड सक्सेसफुली होऊन जाईल.
आता या ठिकाणी ऑफिशियल आणि फार्मरचं ऑप्शन दाखवतोय. फार्मरवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी युजर नेममध्ये तुमचा मोबाईल नंबर क्रमांक टाकायचा आहे आणि खालच्या साईडला जो पासवर्ड आपण जनरेट केलेला आहे तो पासवर्ड टाकायचा आहे आणि खालच्या साईडला या ठिकाणी कॅप्चा कोड टाकायचा आहे. त्याच्यानंतर लॉग इन करायचं आहे आणि तुमच्यासमोर ॲग्रीस्टॅक योजनेसाठी फॉर्म ओपन होईल. तर पुढल्या वेळेस आपण फॉर्म कसा भरायचा ते व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आता हे रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी सांगितलेली आहे. पुढल्या व्हिडिओमध्ये आपल्याला हे युजर ID आणि पासवर्ड टाकून रजिस्ट्रेशन केल्यानंतर आतमध्ये काय काय ऑप्शन आहेत, कसं भरायचं, काय करायचं, संपूर्ण डिटेल माहिती मिळेल. धन्यवाद.